पैठण शहर व परिसरात बुलेट मोटारसायकलवर बसविण्यात येणाऱ्या मोठ्या आवाज करणाऱ्या मॉडिफाय सायलेन्सर विरोधात पोलिसांनी प्रभावी कारवाई केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक संभाजीनगर ग्रामीण श्री विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सौ. अन्नपूर्णा सिंह तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी पैठण श्री सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण पोलीस निरीक्षक श्री महादेव गोमारे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा वाहतूक शाखा व पोलीस ठाणे पैठण यांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. या कारवाईत पैठण येथील आठ बुलेट मोटारसायकल चालकांवर मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये दंडात्मक कारवाई करण्यात आली असून नियमबाह्य पद्धतीने मॉडिफाय केलेले सायलेन्सर जप्त करण्यात आले आहेत. मोठ्या आवाजामुळे नागरिकांना होणारा त्रास तसेच अपघाताचा धोका लक्षात घेता ही मोहीम राबविण्यात आली. अशी बेकायदेशीर व नियमबाह्य वाहने, फॅन्सी नंबर प्लेट्स तसेच चोरीची वाहने आढळून आल्यास नागरिकांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरोधात ही कारवाई यापुढेही सातत्याने सुरू राहणार असल्याचा इशाराही पोलीस प्रशासनाने दिला आहे. आर्यव्रत न्यूज मराठीकरिता प्रतिनिधी हुझेफा अली बोहरी, पैठण.